नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत डॉक्टर किरण बाहेती आहेत. डॉक्टर बाहेती हे निलंगा शहरातील एक प्रसिद्ध अशा प्रकारचे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत आणि मुतखडा हा जो काही विकार म्हणा किंवा मुतखडा हा जो काही रोग आहे, या संदर्भात आज आपण डॉक्टर साहेबांशी संवाद साधणार आहोत. डॉक्टर साहेब, नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
सर, सर्वप्रथम मला मुतखडा हा जो काही विकार आहे त्याबद्दल जाणून घ्यायचं, तर मुतखडा म्हणजे नेमकं काय, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मुतखडा हे जाणून घ्यायच्या अगोदर मुतखड्याची अॅनाटॉमी काय आहे मी अगोदर सांगतो. म्हणजे मुतखडा कुठं होतो?
बरोबर.
म्हणजे शरीरामध्ये पाच प्रकारचे पिलर्स असतात. पहिला असतो मेंदू, दुसरा असतो हृदय, तिसरा असतो फुफ्फुस, चौथा असतो यकृत आणि पाचवा असतो किडनी. आता किडनी म्हणल्यानंतर मुतखडा हा किडनीमध्येच होतो.
बरोबर.
किडनीचे तीन पार्ट केलेले आहेत.
बरोबर हा.
किडनीचे तीन पार्ट केलेले आहेत.
हम्म.
सुरुवातीला किडनी, त्याला जोडलेले आहेत नळ्या आणि त्याच्या खाली आहे पिशवी जिथं आपली लघवी जमा होते आणि त्याच्या बाहेर असते युरेथ्रा, म्हणजे जिथून आपली लघवी पास होते.
हा.
ही झाली किडनीची रचना. आणि सर्वात म्हणजे किडनीचं कार्य काय? किडनीचं कार्य काय तर शरीरातील टाकाऊ पदार्थ, शरीरातील टॉक्सिन, शरीरात जे अनैसर्गिक जे खनिज असतात, रासायनिक द्रव असतात, हे आपल्याला मूत्रपिंडाद्वारे बाहेर काढण्याचं काम किडनी करते. साधारण भाषेत सांगायचं म्हणलं तर किडनीचं काम फिल्टर करणे. कुठलीही गोष्ट फिल्टर करताना काहीतरी लागतंय आपल्याला, तर आपल्या शरीरातलं फिल्टर करण्यासाठी किडनी ही एकमेव ऑर्गन आहे. आणि मुतखडा मुतख मुतखडा म्हणजे काय तर शरीरामध्ये छोटे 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 असे क्षारच असतात, जिचे खनिजाचे असतील, रासायनिक असतील किंवा काही टॉक्सिनचे असतील किंवा काही पाण्यामुळे असतील, ते सगळे छोटे छोटे क्षार एकत्र येऊन त्याचा एक स्फटिक तयार होत आहे, म्हणजे त्याचा खडा तयार होतो. खडा काही आपण खात नाही, शरीरामध्ये खडा तयार होतो.
बरोबर.
त्याला आपण साधारण भाषेत मुतखडा म्हणतो. मुतखड्याला दोन तीन शब्द आहेत. ह्याला रिनल कॅल्क्युलाय म्हणू शकतो, ह्याला किडनी स्टोन म्हणू शकतो आणि मराठी भाषेत मुतखडा म्हणू शकतो.
आता नेमकं मुतखडा झालाय म्हणा, आपल्याला मुतखडा झालाय किंवा हा विकार झालाय, एक नेमकं लक्षणं काय आहेत त्याची नेमकं?
हा. हे लक्षणं, ह्याच्या वेदना फार तीव्र असतात.
हा.
जसं एखाद्या पेशंटला जर झटका आला, तिच्या ज्या वेदना असतात तिच्या कितीतरी पटीने जास्त त्याच्या वेदना असतात.
हम्म. हम्म, हम्म.
त्या बरगडीच्या खालच्या बाजूला पोट दुखतंय, अर्ध पोट दुखतंय, अर्ध पोट दुखून ते कमरेकडे जातंय आणि हे कमरेकडून खाली खालच्या बाजूला जेनायटल म्हणजे आपण जांगामध्ये जातंय.
हम्म, हम्म,
आणि हे वेदना एवढ्या तीव्र असतात की पेशंट असं गडबडा लोळतंय आणि त्याच्यामध्ये सोबत सोबत त्याला सारखं लघवीला जावं वाटतंय. लघवीला गेले की लघवीच येत नाही, लघवी जळजळ करते.
हम्म, हम्म.
मग कधी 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 लघवीतून रक्त येते किंवा लघवी लालसर येते, कधी कधी तपकिरी रंगाची येते, त्या लघवीला उग्र वास येतो. हे ह्याचे लक्षण आहेत. तर ह्याच्यामध्ये कधी कधी मळमळ उलटी बऱ्याच वेळेस होते. हे ह्याचे लक्षण आहेत.
डॉक्टर साहेब, हा जो काही विकार आहे नेमकं का होतो, याच्या मागची नेमकी काय कारण आहे?
हा, हे ह्याला भरपूर कारण आहेत.
हा.
एक तर आपलं खाण्यापिण्याच्या सवयी बरोबर असणे, शरीरामध्ये युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणतो आपण, हे इन्फेक्शनचं प्रमाण बार बार होणे आणि त्याचं जर आपण जर व्यवस्थित ट्रीटमेंट नाही केली तर हे आपल्याला मुतखडा होऊ शकतो.
हा.
हे ह्याचे क्षार जे असतात लघवी वाटून बाहेर जाणारे, ते सगळे जवळ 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 येतात. ह्याच्यामध्ये बाहेरून घेणारा आपण हाय प्रोटीन सप्लिमेंट डाएट असतंय, हे बंद करायला पाहिजे. बाहेरून घेणारा आपण कॅल्शियम सप्लिमेंट असतंय, हे बंद करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या जे खाण्याच्या सवयी आहेत त्याच्यामध्ये ॲनिमल प्रोटीन आपण बंद करायला पाहिजे. ॲनिमल प्रोटीन म्हणजे कसं, मांस, मच्छी, मटन हे खायला पाहिजे, पण संतुलित ह्याच्यामध्ये खायचे. अति खाण्यामुळं ह्याची जी कॅल्शियमचे जे डिपॉझिट असतात शरीरामध्ये झालेले, ते लघवी वाटे बाहेर जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे ते खडा तयार होतंय. एक तर सवयी बदलणे, शरीरात इन्फेक्शन तर कमी करणे, त्याच्यामध्ये जर कॅल्शियम ऑक्झलेट शरीरामध्ये बाहेरून मिळते आपल्याला, ते संतुलित प्रमाणामध्ये पाहिजे. कॅल्शियम ऑक्झलेट आपल्याला कशामध्ये मिळतंय? पालक, मेथी, काकडी, टोमॅटो, कोबी, दूध, दुधाचे पदार्थ, बीटरूट, शेंगदाणे, काजू, बदाम हे सर्व खायला पाहिजे, पण संतुलित खायला पाहिजे. ह्याच्यामुळे आपल्याला मुतखडा व्हायची शक्यता असते. आणि आपण जर काही आजाराकरता जर औषधं घेत असले, ते अति प्रमाणात जर औषधं घेत असलो, समजा शुगर आहे, इन्सुलिनमुळे होऊ शकते. समजा एखाद्या पेशंटला आर्थरायटिस आहे, म्हणजे संधिवात आहे, त्या संधिवातीमध्ये काय असतंय, युरिक ऍसिड वाढतं पेशंटचं, ते युरिक ऍसिडचे खडे तयार होतात. एखाद्या पेशंटला समजा लकवा मारलाय आणि त्याला सारखं लघवीला जावं लागतंय, पण तो जात नाही लघवीला, लघवी कोंडून ठेवल्यामुळे सुद्धा खडा तयार होतो. एखाद्या पेशंटला मध्ये जर एखादी छोटीशी शिस्ट किंवा गाठ असू शकते किंवा एखादा ट्युमर असू शकतोय, पण त्याला लघवीला ज्यावेळेस जायचंय तो लघवीला जात नाही. लघवी कोंडून ठेवणे हे सगळ्यात बेकार, हे एक महत्वाचं कारण आहे, त्याच्यामुळे मुतखडा होतो.
डॉक्टर साहेब, आत्ताच आपण सांगितलं की बाबा नेमकं खडा कसा तयार होतो किंवा खडा कसा निर्माण होतो, लक्षात. परंतु आता ही जी काही खड्याची जी काही साईज आहे किंवा खड्याचा जो काही आकार आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
मी अगोदर तुम्हाला खड्याचे प्रकार सांगतो.
हा
म्हणजे चार प्रकारचे खडे असतात. पहिला असतं कॅल्शियम ऑक्झलेट, दुसरं असतं कॅल्शियम फॉस्फेट, तिसरं असतं युरिक ऍसिड आणि चौथं असतं सिस्टिक ऍसिड.
आता सोप्या भाषेत.
हा, सोपं. कॅल्शियम ऑक्झलेट जे आहे, आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम ऑक्झलेटचे खडे बघायला मिळतात. कॅल्शियम ऑक्झलेटचे मुतखडे जे असतात साधारणतः एक एम एम ते आठ एम एम पर्यंत असतात आणि हे आपल्याकडे सगळ्यात जास्त होतात. दूषित पाणी, बोरचं पाणी, त्याच्यामुळे हे कॅल्शियम ऑक्झलेटचे होतात. आणि हे खाण्याच्या ज्या सवयी असतात आपल्या, त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट जास्त असतंय. दुसरं आलं युरिक ऍसिड. युरिक ऍसिडचे खडे लहान असतात पण भरपूर असतात आणि हे पण औषधाने पास होतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिसरं आहे कॅल्शियम फॉस्फेट. कॅल्शियम फॉस्फेटचा जे खडा असतो हा जनरली किडनीमध्ये असतो, खाली येत नाही, कारण तो किडनीमध्ये असतो. कारण ह्याची जी साईज आहे, हे स्टॅग हॉर्न म्हणतात, स्टॅग हॉर्न. स्टॅग हॉर्न म्हणजे आपली पकानी गोटी, एवढा मोठा खडा असतो तो. आणि हा कुठल्याही ट्रीटमेंटनं बाहेर येत नाही, ह्याला सर्जरी हा एकमेव उपाय आहे. हे कशामुळे होत आहे स्टॅग हॉर्न? हे एकतर हे आपल्या ॲनिमल फूड आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सॉफ्ट ड्रिंक्स, म्हणजे हे Coca Cola, Thums Up, Sprite हे जे आहे ह्याचं अति प्रमाणामध्ये सेवन झाल्यावर शरीरामध्ये ऍसिड तयार होते. आपल्याला खडे होणे म्हणून अल्कलाईन व्हायला पाहिजे.
ऍसिडचं प्रमाण कमी करून अल्कलाईन व्हायला पाहिजे. तर अल्कलाईन व्हायला काय व्हायला पाहिजे, काय घ्यायला पाहिजे? तर आपल्याला लिंबू पाणी घ्यायला पाहिजे, आपल्याला संत्रा घ्यायला पाहिजे, आपल्याला मोसंबी खायला पाहिजे, आपल्याला ता ताज्या भाज्या खायला पाहिजे, आपल्याला फळ खायला पाहिजे, हे खायला पाहिजे. हे एक सॉफ्ट ड्रिंक शरीराला फार धोकादायक, त्याच्यामुळे कॅल्शियम फॉस्फेट. आणि अजून एक सिस्टीन स्टोन म्हणून असतात, ते पास व्हायला डिफिकल्ट असतात, तर आपल्याकडे बघायला मिळत नाहीत. हे चार प्रकारे खड्याचे प्रकार आणि ह्याची साईज अशी आहे, म्हणजे कॅल्शियम ऑक्झलेट एक एम एम ते आठ एम एम, कॅल्शियम फॉस्फेट जे आहे ते स्ट्रॉंग हॉर्न मोठं असतं आणि युरिक ऍसिडचे म्हणजे एकदम छोटे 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 असतात, पण जे भरपूर क्वांटिटीमध्ये असतात ते पास होतात. चौथा आपल्याकडे दिसत नाही.
आता जे काही खडा आहे, खडा झाल्यानंतर अनेक वेळा डॉक्टर रुग्णांना की सर्जरीचा सल्ला देतात.
हा. हो.
मग अशा वेळी आपली जी काही होमिओपॅथिक जी काही उपचार पद्धती आहे, ही उपचार पद्धती अशा रुग्णांसाठी वरदान ठरू शकते का?
बर.
एक होमिओपॅथिक तज्ञ म्हणून तुम्ही आम्हाला काय सांगा?
शंभर टक्के. शंभर टक्के होमिओपॅथीमध्ये अ, अ, मुतखड्यासाठी एवढे छान छान औषध आहेत, त्याच्यामुळे फक्त त्या पेशंटनी थोडंसं पेशन्स ठेवायला पाहिजे, गडबड न करता.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये कसं आहे, कॅन्थारिस नावाचं एक औषध आहे आमच्याकडे. कॅन्थारिस म्हणजे कसं, लघवी जळजळ करणे, खडा होणे आणि लघवी वाटे रक्त होणे. कॅन्थारिस दिले की त्याचं रक्त कमी होतं.
हम्म, हम्म.
बर्बरीस वर्गॅरिस आणि लायकोपोडियम नावाचे दोन औषधं अशी चांगले औषध आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त अजून बी बरेच औषध आहेत जे पेशंटचे बिहेवियर, पेशंट काय खातंय, पेशंटला काय वाटतंय, पेशंटचं नेचर कसं आहे, ह्याच्यावर डिपेंड असते. आमच्या होमिओपॅथीमध्ये ॲलोपॅथी सारखं नाही. दोन पेशंटला जर खडे झाले असतील तर ॲलोपॅथीला एकच औषध आहे. आमच्याकडे जर दोन पेशंटला जर खडे खडे असतील तर दोघाला वेगवेगळे औषध आहे.
वेगवेगळं औषध. हम्म.
कारण त्याचा राहणीमान कसा आहे, तो दिसतो कसा, त्याची हाईट किती आहे, त्याचं वजन किती आहे, त्याचं बिहेवियर कसं आहे, त्याचं नेचर कसं आहे, कुठल्या साईडला आहे. ज्या साईड आमच्याकडे राईट साईडला असेल तर खडा वेगळा आहे, लेफ्ट साईडचा खडा असेल तर वेगळा आहे.
अरे बापरे, हा.
हा. त्याच्यामध्ये आणखी एक पदार्थ आहे, म्हणजे किडनी, युरेटर आणि ब्लॅडर अशा तीन ठिकाणी आपली किडनीची संरचना आहे. त्याच्यामध्ये आपला त्याच्यामध्ये आपला खडा कुठं आहे ह्याच्यावरून सुद्धा ह्याच्यावरून सुद्धा आपलं औषधावर फरक पडतोय.
हा. हम्म.
आणि शंभर टक्के होमिओपॅथीने खडा विरघळतो किंवा खडा पास होतो. साधारणतः आठ ते दहा एम एम पर्यंतचा खडा आम्ही बाहेर काढू शकतो.
हम्म, हम्म.
दहा एम एम पेक्षा जर मोठा असेल तर आम्ही पेशंटला सर्जरी करायचा सल्ला देतो.
हम्म, हम्म. मुतखडा होऊ नये म्हणून यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
हा. मुतखडा होऊ नये म्हणून बरेच चांगल्या गोष्टी आहेत आपल्याकडे. सगळ्यात महत्वाचे आहे ते पाणी भरपूर पिणे.
हम्म, हम्म.
दैवानं देवानं आपल्याला एक चांगली सोय करून दिलेली आहे. शरीराला जेवढं पाणी पाहिजे तेवढं ठेवतंय आणि बाहेर जायसाठी मूत्राशयाचा आपला मार्ग मोकळा करून दिलेला आहे. ड- आपले जे युरिन असते ते डायल्युटेड करून घ्यायचं, म्हणजे हायली कॉन्सन्ट्रेट होणे. डायल्युटेड म्हणजे डेली आपलं दीड लिटर ते दोन लिटर आपलं युरिन पास आउट झालंच पाहिजे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे बाहेरचे जे सप्लिमेंट आहेत आपले, कॅल्शियम सप्लिमेंट आपण घ्यायचं नाही, प्रोटीन सप्लिमेंट घ्यायचं नाही, मांसाहार टाळायचा. ज्याला ज्याला झालंय त्यांनी टाळायचा, ज्याला नाही त्याला जसं एक हे आहे म्हणजे एक किलोचं जर एक किलो बरोबर एक ग्राम म्हणजे पन्नास किलोचा असेल तर पन्नास ग्राम खाऊ शकतो, म्हणजे बिलकुल वर्ज नाही, तो खाऊ शकतो, पण त्या समपातळीत खाऊ शकतो तो, असं भरपूर खाणार नाही. कारण ह्याच्यामध्ये कॅल्शियमचे कॅल्शियम ऑक्साईड जास्त असते, मॅग्नेशियम असते, कॅल्शियम असते, हे ह्याचे जे क्षार असतात लघवी वाटे बाहेर लवकर जात नाहीत आणि त्याचा खडा तयार होतो.
डॉक्टर साहेब, मुतखडा हा जो काही विकार आहे या विकारावरती आपला हातखंडा आहे आणि आपण आजतागायत अनेक अशा प्रकारचे मुतखड्याचे जे काही रुग्ण आहेत ते हाताळलेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला असं जाणून घ्यायचं की ती कॉम्प्लिकेटेड अशा प्रकारची केस म्हणा किंवा एखादी चॅलेंजिंग अशा प्रकारची केस म्हणा, तुम्ही जे हाताळलेले आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
ऑब्स्ट्रक्शन म्हणजे हा एक मी जवळपास निलंग्यामध्ये तीस वर्ष झालं प्रॅक्टिस करतो. माझ्याकडं दोन किस्से मला फार आठवतात, ते सांगतो तुम्हाला.
हा
एक सांगलीची लेडीज होती, तिला मी सोनोग्राफी करायला पाठवलं. सोनोग्राफी करायला गेल्यानंतर तिचा खडा आला जवळपास अठरा एम एमचा. मग ती परत रिपोर्ट घेऊन माझ्याकडे आली. मग मी तिला म्हणलं, बाबा अठरा एम एमचा खडा आहे तो माझ्यानं निघणार नाही. मग ती व्यक्ती गरीब घरची होती, ती म्हणली आम्हाला ऑपरेशन करायला, आम्हाला पैसे गोळा करायला थोडीशी वेळ द्या, तोपर्यंत तुमचं औषध चालू ठेवा.
हा हा हा
मग मी योगायोगानं त्याला मी औषध चालू केलं, त्याला त्याला सांगून ठेवलं की मी शंभर टक्के गॅरंटी देऊ शकत नाही, पण जोपर्यंत तुझी पैशाची सोय होत नाही तोपर्यंत तू हे हे औषध चालू ठेव.
बरोबर बरोबर. प्रयोग करू आपण.
आणि तुम्हाला आठ दिवसांनी ती लेडी माझ्याकडे परत आली, येताना सोबत हातात खडा घेऊन आली.
हा
मला जो तो आनंद होता तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद आहे.
बरोबर बरोबर.
आणि दुसरी केस अशी आहे, एक पेशंटला ऑब्स्ट्रक्टेड स्टोन होतं, म्हणजे स्टोन अडकळा होता नळीमध्ये.
म्हणजे
मग त्यावेळेस आपण त्याला हायड्रोथेरपी दिली. हायड्रोथेरपी म्हणजे वरून आपण सलाईन दिलं त्याला, आणि सलाईन देऊन ॲलोपॅथीची औषधं वापरली, म्हणजे डाययुरेटिक्स म्हणजे लघवी जास्त होण्याची औषध दिली आपण. लघवी जास्त दिल्यानंतर ते स्टोन खाली सरकला पण बाहेर पडला नाही, तो नळीमध्ये येऊन अडकला. पेशंटला जे पोटात दुखत होतं तो त्रास कमी झाला आणि लघवीमध्ये अडकल्यानंतर तो रडायला लागला आणि ते माझ्या लक्षात आलं. मग मी त्याला शिंदे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर शिंदे साहेबाकडे घेऊन गेलो, श्वास हॉस्पिटलमध्ये. त्यांनी त्याला सर भूल देऊन चिमट्याने तो खडा काढला. हे ऑब्स्ट्रक्टेड केस. आणि ह्याला जर ऑपरेशन करायचं असलं तर लिथोट्रिप्सी करावं असतं, पंचवीस तीस हजार रुपयाला पेशंटला खर्च पडला असता, जे शिंदे साहेबांनी चार पाचशे रुपयामध्ये केलं. हे माझे दोन आयुष्यातले चांगले माझे स्टोनचे पेशंट आहेत.
डॉक्टर साहेब, मुतखडा हा जो काही विकार आहे पुन्हा पुन्हा होतो असं म्हणतात, काय नेमकं?
हा रिकरन्स म्हणतात त्याला, रिकरन्स म्हणतात. समजा एखाद्या पेशंटला खडा झाला, तो आपण सर्जरी करून किंवा औषध देऊन जो बाहेर काढला, आणि त्यांनी जर भविष्यामध्ये त्यांनी काय करायला पाहिजे, पाणी जास्त प्यायला पाहिजे, त्याने कॅल्शियम ऑक्झलेटचे कॅल्शियम ऑक्झलेटचे जे ज्याच्यातून आपल्याला कॅल्शियम ऑक्झलेट मिळतंय त्याचे पदार्थ कमी खायला पाहिजे. साधारण मांस आलं, मच्छी आलं, मटण आलं खायला पाहिजे, पण संतुलित खायला पाहिजे. कॅल्शियम सप्लिमेंट घ्यायला नको, प्रोटीन सप्लिमेंट घ्यायला नको. जेवणामध्ये पाण्यामध्ये रोज लिंबू पाणी रोज घ्यायलाच पाहिजे. कुठलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला कुठलं युरिनरी इन्फेक्शन व्हायला नको.
एकदा जर इन्फेक्शन झालं तर तो लवकरात लवकर बरा करणे. तो जर वारंवार इन्फेक्शन असेल तर वा- लवकरात लवकर बरा करणं. इन्फेक्शनमुळे परत खडा होऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटी महत्व म्हणजे पाणी, लिंबू, ऑरेंज, संत्रा, गडलिंबू हे घ्यायलाच पाहिजे. आणि हे नट्स म्हणजे काजू, बदाम संतुलित ह्यामध्ये खायला पाहिजे.
मुतखडा झाला म्हणजे काय घाबरण्यासारखं नाही, काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के घाबरायसारखं नाही. मुतखडा हा घरगुती उपचाराने सुद्धा दुरुस्त होऊ शकतो. मुतखडा हा मोठा असेल, जास्त त्रास असेल तर हॉस्पिटलाइज करून कमी करू शकतो. होमिओपॅथिक औषधाने बरा होऊ शकतो, आयुर्वेदिक औषधाने बरा होऊ शकतो. फक्त त्याची साईजवर डिपेंड आहे सगळं.
डॉक्टर साहेब, आता आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे की घरगुती अशा प्रकारचे जे काही रामबाण जे काही उपाय आहे मुतखड्यावरती सांगा आम्हाला.
हा हा माझ्याकडे चार रामबाण उपाय आहेत.
सांगा हा.
आणि ते चारही जर अंमलात आणले तर फार म्हणजे फार सुंदर उपाय. मी होमिओपॅथिक डॉक्टर आहे, पण अं, ज्यावेळेस गरज असेल त्यावेळेस मी ॲलोपॅथिक औषधं वापरतो, होमिओपॅथिक औषध वापरतो. पेशंट बरा करण्यासाठी मी आयुर्वेदिकचा सुद्धा मी अं, अभ्यास करून त्याचा मी सोबत जोड लावतो. तर आयुर्वेदिक आणि आयुर्वेदिक आणि घरगुती उपचार जवळपास सारखेच असतात. एक कारलं घ्यायचं, त्याला कट करून त्याचा ज्यूस काढायचा आणि त्याच्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकायचं. हे एक ग्लास तयार करून घ्यायचं. रोज सकाळी उपाशीपोटी घ्यायचं. असं तीन दिवस घ्यायचं फक्त. एक महिन्यात खडा पडतो. हे एक झालं. दुसरं म्हणजे मुळाचा ज्यूस सेम प्रकारे घ्यायचं, थोडस त्याच्या खाय सोडा घालायचा, ते तीन दिवस घ्यायचं, ह्याच्या ह्याच्यामुळे खडा पडतो. तिसरी गोष्ट आणखी एक म्हणजे जवस, जास्तीत जवस.
जवस, हा.
एक वीस ते तीस ग्राम जवस घ्यायची, रात्री पाण्यात भिजवायची, सकाळी उठल्यानंतर ते गाळून घ्यायचं आणि त्याचा चुरा करायचा. चुरा करून तीन चार दिवस त्याचं पाणी प्यायचं किंवा भुकटी खायची, वरून पाणी प्यायचं. लोक काय करतात, म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे लघवी जवळ करणं म्हणजे आपल्या आजीबाच्या पोटामध्ये औषध आहे जिरा पावडर आणि शेंदे मीठ, हे हे दोन्हीचं मिश्रण करून खायचं म्हणजे लघवीचा जा- अं, त्रास कमी होतो.
बरोबर
रिकरन्स होण्यासाठी मी एक शब्द विसरलो अजून, ते मी परत सांगतो.
हा, हा.
रिकरन्स व्हायचं म्हणजे शरीरामध्ये मिठाचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे. रिकरन्स होणे म्हणजे साखरेचं प्रमाण कमी ठेवलं पाहिजे. हे दोन फार शरीराला घातक आहेत. सगळ्यात जास्त
हे जर कमी ठेवलं तर पुन्हा पुन्हा होणार नाही.
हा, परत परत व्हायची शक्यता कमी असते.
सर, जे ते काचेच्या गोटीसारखा जो काही खडा असतो, मोठा खडा, तिथे नेमके उपचार म्हणा, निदान म्हणा आणि त्यांचं नेमकं उपचार म्हणा कसा केला जातो, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
बरोबर आहे. अगोदर तुम्हाला हे सांगेन, ते काचच्या जो गोटीसारखा जो खडा असतो हा कॅल्शियम फॉस्फेटचा खडा असतो. कॅल्शियम फॉस्फेटचा खडा तयार कसा असतो? शरीरातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे दोन्ही सगळे एकत्र येतात आणि हा खडा हळूहळू हळू मोठा होत जातो. हा सहसा किडनीमध्ये असतो. हा ह्याचा उपचार कर उपचारापेक्षा ह्याचं निदान कसं करायचं? सोनोग्राफीमध्ये हा खडा दिसतो पण साईज लवकर कळत नाही. त्यासाठी आता आपल्याला सिटी स्कॅन करावं होते. सिटी स्कॅन मध्ये तो खडा कसा आहे, कशा कलरचा आहे, किती मोठा आहे आणि कुठं आहे ह्याचं आपल्याला निदान लागतंय. आणि ह्याला फक्त सर्जरी हे एकमेव उपाय आहे. हे कुठल्या पॅथीमुळे ह्याचं औषध नाही. तात्पुरता आपण त्याचं पेन कमी करू शकू, पण पेशंटचा तो खडा बाहेर नाही काढू शकत.
म्हणजे सर्जरी मस्ट आहे.
ह्याला सर्जरी मस्ट आहे.
सर, जे काही मुतखडा झाले जे काही रुग्ण आहेत त्या रुग्णांना डॉक्टर किरण बाहेती नेमकं काय सल्ला देतील या मुलाखतीच्या माध्यमातून?
बरं. मुतखडा झालेला रुग्णांना मी एकच सांगेन की एकदा मुतखडा झाला तर वेळेवर उपचार करणे. कुठल्याही माझ्याकडे या किंवा कुठल्याही होमिओपॅथिक डॉक्टर जाऊन उपचार करा. हे उपचार जर तुम्ही वेळेवर नाही केलो तर किडनी डॅमेज व्हायची शक्यता असते. किडनी डॅमेज होणे म्हणून काय असतं? पाणी भरपूर पिणे, सायट्रस पदार्थ खाणे. सायट्रस पदार्थ म्हणजे लिंबू आलं, संत्रा आलं, मोसंबी आलं, ता ताज्या ताज्या फळभाज्या खायचं, फळं खायचं, पाणी जास्त प्यायचं. तुम्हाला जास्त पाणी जात नसेल तर तुम्ही ताकाची जोड लावू शकता, त्याला सूप पिऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेन किलरच्या गोळ्या जे नेहमी लोक खातात, म्हणजे त्याला आमच्या भाषेमध्ये N S A I D म्हणतात, non steroidal anti inflammatory drugs, म्हणजे जे अंगदुखी पेन किलर गोळ्या, हे गोळ्या खाल्ल्यामुळे किडनी डॅमेज होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिगरेट सिगरेट आणि अल्कोहोल हे पण सुद्धा बंद करायला पाहिजे. ह्याच्यामुळं शरीरातल्या नसा ब्लॉक होऊ शकतात. जसं हृदयाच्या ब्लॉक होतात तसं लघवीच्या पण नसा ब्लॉक होऊन किडनी डॅमेज होऊ शकते, किडनी फेल्युअरमध्ये जाऊ शकते. आणखी एक जोड ह्याला म्हणजे शरीर शरीर चालवायला आपण भरपूर मेहनत करतो, पण त्याला व्यवस्थित रेस्ट घ्यायला पाहिजे आणि वेळो वेळोप्रसंगी एक्झरसाईज केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी परत पाणी जास्त प्यायला पाहिजे.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला. नाही, मुतखडा हा जो काही विकार आहे आपण बघतो कॉमन आहे, मोठ्या प्रमाणावरती सध्या आपल्या मोठ्या संख्येने रुग्ण पाहायला मिळतात आणि या पार्श्वभूमीवर तुम्ही जी काही अत्यंत मौल्यवान अशा प्रकारची जी काही आम्हाला माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद, thank you.